नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन जानेवारी सायंकाळी साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. थंडीबाबत बोलायचं झालं तर गोंदियाकडे आज तापमानात अजून घट पाहायला मिळाली. गोंदिया, नागपूरकडे तापमान हे आठ अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळालं. विदर्भातीलही बऱ्याचशा भागांमध्ये दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळालं. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहेत या ठिकाणी तापमान बारा ते चौदा, तर काही ग्रामीण भागांमध्ये तापमान दहा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळालं. कोकणातही थंडीचा कडाका वाढलेला आहे. तापमान सोळा ते काही ठिकाणी वीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळतंय. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर पाहू शकतो विदर्भात चांगली घट आहे. राज्याच्या इतर ठिकाणी चांगली घट सरासरीच्या तुलनेत तापमानात पाहायला मिळते. फक्त पुण्याच्या आसपासचे, सातारचे काही आसपासचे भाग आहेत, काही भागांसाठी ता तापमान सरासरीहून थोडंसं अधिक पाहायला मिळतंय. सध्याची वाऱ्याची स्थिती पाहता उत्तरेकडून येणारे थंड वारे विदर्भवाटे राज्याच्या बऱ्याच भागांपर्यंत पोहोचत आहेत आणि त्यामुळेच राज्यात ही थंडी वाढलेली आहे. सोबत हे हवेची उलटी चक्राकार स्थिती असल्यामुळे वातावरण खूप निवळलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाण्याचं बाष्प दाखवणारे सॅटेलाईट इमेज आहे. अति उंचावरचे ढग असल्यामुळे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूरच्या दक्षिण भागात थोडंसं बाष्प दाखवते. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी पूर्णतः बाष्प नाहीसे झालेले आहे. त्यामुळे निळे आकाश पाहायला मिळत आहे. हवेची गुणवत्ता सुधारलेली आहे. त्यामुळे दिवसाचं तापमान निळ्या आकाशाखाली दिवसाचं तापमान वेगाने वाढते, मात्र त्याच वेगाने रात्री थंडीही पडत आहे. उद्या जर आपण थंडीचा अंदाज घेतला, पाऊस तर नाही, मात्र थंडीचा जर अंदाज घेतला तर भंडारा, गोंदिया, नागपूर यासारख्या ठिकाणी तापमान आठ अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान राहणार आहे. त्यानंतर बरेचसे राज्याचे उत्तरेकडील भाग आहेत, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूरपासून इकडे मराठवाड्यातील बहुतांश भाग, पश्चिम विदर्भ या ठिकाणी तापमान नऊ ते बारा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिण मध्य महाराष्ट्रात पुण्याच्या आसपास, सातारचे काही भाग असतील या ठिकाणी तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सांगली, कोल्हापूरचे भाग असतील या ठिकाणी तापमान अकरा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरचे किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये हेच तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस, किनारपट्टीच्या भागांमध्ये हे तापमान साधारणतः अठरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही जवळपास ही स्थिती राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.